वारूळवाडीच्या ठाकरवाडी परिसरामध्ये बिबट्याचा उपद्रव पुन्हा एकदा वाढलेला आहे. याच्या आधी देखील या बिबट्यांनी ठाकरवाडी येथील जे आदिवासी ठाकर समाज यांचे पारड, गाईची वासरं, शेळ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये विध्वंस केलेला आहे. आणि आज देखील ह्याच ठाकरवाडीला म्हणजे झिगझॅग पॉईंटच्या अगदी शेजारीच असलेली ही जी वाडी आहे इथं थोडीशी विरळ घरं आहेत आणि इथं आज बिबट्या आला होता. सगळ्या लोकांवर गुरकत होता. अक्षरशः पाचशे सहाशे लोक या ठिकाणी त्या बिबट्या हुसकायला वन विभाग देखील आला होता. मात्र तो बिबट्या काही पिंजऱ्यामध्ये अडकत नाही. पाच पिंजरे या ठिकाणी परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे. एकाही पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकत नाही, कारण तो आता इथला रहिवासी झालेला आहे आणि पूर्णपणे त्याला माहिती आहे पिंजऱ्यात जायचं नाही जायचं, त्याला पूर्ण सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे आता ते बिबट्या आता पिंजऱ्यात पण जात नाही. वन विभाग मात्र फक्त पिंजरे लावतोय. मात्र यावर आणखी काहीतरी ठोस उपाय योजना सरकारकडून होणं गरजेचं आहे. असंही वन विभाग हतबल आहे, कारण त्यांना निर्णय घेण्याचे तेवढे अधिकार नाही जे सरकारला आहेत. मात्र सरकार यावर आता किती बळी पाहिजेत हाच प्रश्न आहे. हो, वारूळवाडीच्या ठाकरवाडी एरियामध्ये बिबट्याने मोठ्या प्रमाणात आज धुमाकूळ घातलेला आहे. काय नक्की घडलं होतं?
तर मला राजीव भाऊंचा फोन आला होता की वरती ठाकरवाडी परिसरात बिबट्या आलेला आहे. त्या माध्यमातून इथं येऊन पाहिलं तर ही सगळी मंडळी त्या बिबट्याच्या भोवती या वालवडीच्या शेतात बिबट्या बसला होता आणि त्या गुरकत होता, पोरांवर धावत होता. आणि त्या माध्यमातून खरं तर हे पर ही वस्ती पाहिली तर लांब लांब घरं आहेत, लहान लहान मुलं शाळेतून येतात आणि त्या माध्यमातून खरं तर आता याला उपाययोजना कायमस्वरूपीच काहीतरी केली पाहिजे. नुसता ड्रोन फिरवून त्या ड्रोनबरोबर आता मागं जसं आपण म्हटलं होतं की वरतूनच त्याला काही मार बंदुकीची गोळी जसं बॉम्ब पडतोय वरतून तसं काही करता येते का बघायला लागेल. कारण शेवटचा पर्याय मला वाटतं आता एवढ्या प्रचंड संख्येने बिबटे झालेत, शेवटचा पर्याय तेवढाच आपल्या हातात राहणार आहे असं मला वाटतंय आता. कारण काहीतरी उपाययोजना करणं आहे. आज सगळी पोरं आक्रमक होती, ते म्हणले आम्ही मारून टाकतो बिबट्या. शेवटी गाळ्यापर्यंत आल्यानंतर कोणी पण आक्रमक होणं साहजिक आहे आणि त्या माध्यमातून ही सगळी बरं ही लांब लांब आहेत ना वस्ती, लांब लांब शेतात कामं करायची. काल आपण आण्याच्याही परिसरात पाहिलं चौदा पंधरा लोक असताना सुद्धा त्यांनी हल्ला केला. म्हणजे हे सगळं भयावह होत चाललंय. लवकरात लवकर उपाययोजना करणं नाही तर मग त्याला ठार मारणं हे दोनच पर्याय आता शिल्लक राहिले.
ह्या भागामध्ये अनेकदा बिबट्याचा उपद्रव होतो. वन विभागाने दोन तीन वेळा इथं पिंजरे लावले होते, मात्र बिबट्या त्याच्यामध्ये अडकलेला नाही आहे. काय आता तुम्ही म्हणताय त्याला ठार मारणं, परंतु निर्णय कोण घेणार?
नाही, आता सरकारनेच निर्णय घेणं आहे ना. माणसं महत्वाची का बिबट्या महत्वाचं हे ठरवून घेतलं पाहिजे ना. माणसांचा जीव महत्वाचा की बिबट्याचा जीव महत्वाचा हे पण ठरवून घेतलं पाहिजे आता एकदा सरकारने.
त्या माध्यमातून खरं तर सगळ्याच लोकप्रतिनिधींनी या माध्यमातून आता अमोल कोल्हे साहेबांनी खासदार तिथं संसदेत आवाज उठवलाय, शरददादांनी विधानसभेत आवाज उठवलाय, पण याच्यावर सरकारने सुद्धा तेवढ्या तत्परतेने कारवाई करणं गरजेचं आहे. नुसता आवाज तिथं उठून सरकार जर काही करणार नसेल तर मग मात्र काहीतरी उपाययोजना नागरिकांनाच कराव्या लागतील असा सगळा प्रश्न निर्माण होतोय.
राजूभाऊ, वारूळवाडी परिसरात पन्नासच्या वर बिबटे असावेत असे एक सांगण्यात येते.
नक्कीच बिबटे आहेत. खरं तर आपण पाहतोय बागायती क्षेत्रामध्ये जे ऊसाचे खोडवे आणि ऊस तुटायला लागले, त्यामुळे बिबटे आता सैरावर झाले. आपण वस्ती परिसर असेल, शाळेचा मागचा परिसर असेल, बनकर वस्ती असेल, काल खंडोबा भुजबळ फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी काल बनकर वस्तीत एक पिंजरा लावलेला आहे. परंतु ठाकरवाडीमध्ये काय झालं, वालवडी जास्त आहे त्या परिसरामध्ये आणि डोंगरचा भाग आहे, दरे आहे, लपण ठिकाण जास्त आहे, त्यामुळं आणि आपण पाहतोय ठाकर वस्तीमध्ये घरं विखुरलेली आहेत. वाडी जरी असली तरी जो तो ज्याच्या त्याच्या शेतात घर बांधतो आणि इथं धोकादायक परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं वन विभागाने लवकरात लवकर काळजी घेऊन याच्यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे.
आज नक्की काय काय घडलं, काय केलं त्यांनी?
महादू गावडे ते वरती घरी कळम जायच्या त्या डोंगराच्या खालच्या बाजूला त्यांच्या घरापाशी बिबट्या दुपारी महिला वालवड तोडत असताना दिसला. दिसल्यानंतर ग्रामस्थ गोळा झाले. मग त्यांनी सगळे ग्रामस्थ गोळा झाले, आवाज झाल्यावर तो खाली खाली येत त्या शेतापर्यंत इथपर्यंत आला. तिथं आल्यानंतर आपण वन विभागाला कळाल्यानंतर त्यांची टीम आल्यावर ड्रोनने सर्व त्यांनी पाहून नंतर त्या आवाजाने परत तो पलीकडल्या शेतात गेलेला आहे. या ठिकाणी लवकरात लवकर पिंजरा लावून त्याला जेरबंद करणं गरजेचं आहे.
पण आता बिबटे पिंजऱ्यात जात नाहीत, काय पिंजरे लावून उपयोग आहे?
आता ते फॉरेस्ट विभागानेच निर्णय घेतला पाहिजे. एक तर ते ग्रामस्थ आधी एवढे आक्रमक होते, ते म्हणले आम्ही त्याला मारू काय करू, पण आपल्याला काही कायदा हातात घेता येत नाही. त्यामुळे त्यांना शांत करण्याचा प्रयत्न बाबांनी आम्ही सगळ्यांनी केला या ठिकाणी ग्रामस्थांना.
मॅडम, बिबट्याचा उपद्रव खूपच वाढत चालला आहे आणि ठाकरवाडी परिसरात आपण पाहतोय अनेक मध्ये जनावरं पण मारली गेली. काय नक्की तुमच्याकडे उपाय आहे?
नाही, आता आपण ड्रोननं सर्च केलं तर त्याच्यामध्ये बिबट प्राणी दिसून आलेला आहे आणि आपण आता पिंजरा लावतोय.
पिंजऱ्यामध्ये बिबटे जात नाहीत ना?
नाही, आता तर सध्या तर आम्ही पिंजराच लावणार आहे. बघू, बक्ष वगैरे ठेवून येण्याचे प्रय येण्यासाठी प्रयत्न करूया.
किती मोठा बिबट्या होता साधारण?
नाही, एवढा म्हणजे अंदाजे एवढा दिसून नाही आलेला, परंतु मोठा ब म्हणजे पूर्ण वाढ झालेला बिबट असावा.
हे बिबटे एकदा पिंजऱ्यात जाऊन आल्यावर जात नाहीत असं आता सगळीकडे माहिती झालेली आहे. तुम्ही पिंजरे लावून नक्की काय साध्य काय करणार आहे?
त्यांना फक्त पकडणं पिंजऱ्यामध्ये आणि बिबट्या पिंजऱ्यामध्ये पकडणं आणि लोकांना थोडंसं भयमुक्त करणं.
लोकांचं फक्त समाधान <laughs> नाही, पण तो जातच नाही तर पकडणार कसा?
आता शेवटी सर तेवढे तर प्रयत्न करायलाच पाहिजेत ना आपण.
ठीक.
आणि सध्या तर आता आपल्याकडे तेवढेच उपाययोजना आहे पिंजरा लावणं असं.